नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहतात 20 सप्टेंबरचा ट्रेलर. तर मंडळी, पुढील भागात आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की ही प्रिया डायरेक्ट मंडळी आता प्रतिमात्या आणि रविराज यांच्या घरी आलेली आहे आणि मंडळी आता ती गार्डन मध्ये आलेली आहे त्यांच्या आणि मग आता ती तिच्या खालीच असं पेट्रोल वगैरे टाकते मंडळी. मग आता हे सगळं अश्विनला काही सहन होत नाही. मग आता मंडळी आता अश्विन आहे ना आता प्रतिमा आत्याच्या जवळ येतो आणि मग आता तो खाली बसतो. मग आता तो म्हणतो, प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या, मी तुझ्या पाया पडतो, प्लीज प्रतिमा आत्या हे सगळं थांबव, प्लीज प्रतिमा आत्या, हे बघ तिच्या चुकीची तिला एवढी मोठी शिक्षा नको देऊ प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या हे सगळं थांबव. खरं तर आता मंडळी प्रतिमा आत्याला आहे ना हे सगळं सहनच होत नसतं. ते त्यांचे सारखे सारखे कान बंद करत असतात आणि मंडळी आता ते रडत असतात. आणि मग मंडळी बघा आता हा सीन डेंजरस आहे. आता ही प्रिया डायरेक्ट आता माचीसची काडी घेऊन ती माचीसची काडी जळवते. मग मंडळी आता डायरेक्ट ती माचीसची काडी आता डायरेक्ट ती त्या पेट्रोलवरच टाकते मंडळी. आणि मंडळी आता हे सगळं बघून सगळेजण एकदम शॉक झालेले आहे मंडळी. अश्विन तर आता बघतच राहतो मंडळी. आणि मंडळी तुम्ही बघू शकता आता कशी हळूहळू करून आता आग जळत आहे मंडळी. आणि आता अश्विन हे सगळं बघतच राहतो आणि हा सीन मंडळी आता इकडे संपवण्यात आलेला आहे. आणि मंडळी इकडे आता अर्जुन बसून विचार करत आहे, तन्वीनी जर ते गाठोडं गायब करून लपवलं असेल तर तिच्या रूम मध्ये असेल वाटतं ते बहुतेक. आता लगेच मंडळी बघा आता हा अर्जुन आहे ना, अर्जुन आता अश्विनच्या आणि या प्रियाच्या रूम मध्ये आलेला आहे आणि आता तो सगळं चेक वगैरे करत आहे मंडळी. आणि इकडे मंडळी आता सायली आहे ना अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते मंडळी. आणि मग आता ती म्हणते, अहो अरे बापरे हे कुठे गेले, असे आता ती रूम मध्ये येऊन म्हणते. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा आता अर्जुन आहे ना विचार करत आहे, अरे बापरे ही तन्वीच्या स्वतःच गाठोडं कुठे ठेवलं असेल. आणि इकडे मंडळी सायली बाहेर आलेली आहे आणि आता तिने अर्जुनला फोन लावला आहे. आणि मंडळी बघा आता इकडे अर्जुन आहे ना एक ड्रॉवर म्हणजे चेक करायला ते हा तो ते उघडायला प्रयत्न करतो, पण मंडळी ते उघडत नाही. आणि आता अर्जुन विचार करतो, अरे हे ड्रॉवर उघड का नाही होते, अरे आणि हो हा फक्त एकच ड्रॉवर लॉक आहे. मग मंडळी बघा आता सायली जेव्हा अर्जुनला फोन लावते ना तेव्हा सायलीला आहे ना अश्विन आणि या प्रियाच्या रूम मधून आवाज येतो, म्हणजे म्हणजे अर्जुनची रिंगटोन वाजत असते. मग आता सायलीला आवाज येतो. मग मंडळी आता सायली म्हणते, यांचा फोन तर या रूम मधूनच वाजत आहे, पण हे इकडे काय करत असतील. आता मंडळी आता बघा मंडळी ही सायली ना आता हळूहळू जात आहे तिकडे. आणि इकडे मंडळी या अर्जुनला ती चावी भेटलेली आहे आणि मग आता तो ते ड्रॉवर पण उघडतो आणि मग मंडळी फायनली या अर्जुनला ते गाठोडं भेटलेलं आहे. आणि मंडळी इकडे आता लय सस्पेन्स क्रिएट केलेला आहे. एकीकडून ही सायली हळूहळू येत आहे, तिच्या पाय पण आपल्याला दाखवण्यात आलेला आहे की ती कशी येत आहे. आणि इकडे आता हा अर्जुन आता एक गाठोडं हळूहळू असं ओपन करत आहे.
आणि मंडळी, अर्जुनला त्या प्रियाच्या गाठोड्यामधून एक फोटो भेटलेला आहे मंडळी आणि तो ते फोटो बघून शॉक झालेला आहे. पण मंडळी, त्या फोटोमध्ये एवढं काय आहे ना, ते आपल्याला आज नाही दाखवले मंडळी. हा ट्रेलर इकडे संपलेला आहे. पण मंडळी, आता तुम्हाला काय वाटतंय, अर्जुनने असा कुठला फोटो बघितला असेल ज्याच्याने तो अर्जुन एवढा शॉक झालेला आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आणि मंडळी, ही प्रिया आहे ना प्रिया, मला तर असं वाटत आहे ही कुठलं तरी नाटक करत आहे मंडळी. पण एकीकडून मंडळी, मला तर असं पण वाटतंय की तिने खरंच म्हणजे स्वतःला आग लावून घेतलेली आहे. कारण मंडळी, ते आग वगैरे बघून तर वाटते की ते सगळं रिअल आहे, ती काही नाटकं नाही करते असं मला वाटतंय मंडळी. पण आता तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. तर मंडळी, भेटूया उद्याच्या भागात. पण मंडळी, जर तुम्हाला आता हा ट्रेलर आवडला असेल तर आमच्या ट्रेलरला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.